AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले शहरातील सारडा पेट्रोल पंपासमोर एसटी बस आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात राजेंद्र दिगंबर महाले, वय 55, राहणार अकोले, हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अकोले येथील साबळे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार MH 14 BT 4086 क्रमांकाची एसटी बस पंढरपूरवरून अकोलेकडे येत होती, तर MH 17 AU 5464 क्रमांकाची दुचाकी अकोले शहरात जात असताना हा अपघात झाला. अपघातानंतर नागरिकांनी तात्काळ मदत केली आणि जखमींना रुग्णालयात दाखल केले. वाहन नियमांची पायमल्ली, अपघाताला नियंत्रण. अकोले शहरात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढताना दिसत आहे. अनेक वाहन चालक वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करत असल्याने अशा घटनांना चालना मिळत आहे. प्रशासनाने यावर कडक उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. वाहन चालकांना आवाहन. अपघात टाळण्यासाठी सर्व वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, वेगावर नियंत्रण ठेवावे, तसेच वाहने चालवताना काळजी घ्यावी, असे आवाहन स्थानिक प्रशासनाने केले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.